रक्षाबंधनच्या दिवशी सराफा बाजारात सोन्याच्या किमतीने उडवली खळबळ दहा ग्राम चे किंमत पाहून ग्राहकांना बसेल धक्का आजच्या व्हिडिओ आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील कच्चे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला ही जर सोने चांदी रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळते सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे तर चांदीच्या दरातही बदल आपल्याला पाहायला मिळत आहे चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख दोन हजार ऐंशी रुपये तर एक किलो चांदीचा दर एक लाख पंधरा हजार तीनशे सत्तर रुपये एवढा आहे याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अकराशे चोपन्न रुपये आहे उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांची किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार सातशे तीस रुपये अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सहाशे छप्पन्न रुपये आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकसष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार पाचशे साठ रुपये बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे त्रेचाळीस रुपये आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार सातशे चव्वेचाळीस रुपये दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार चारशे तीस रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार दोनशे आठ रुपये आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दोन हजार ऐंशी रुपये शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे चा आजचे भाव आहेत एक लाख पंधरा हजार तीनशे सत्तर रुपये दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता मुंबई पुणे नागपूर नाशिक आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव साठ टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने म्हणजे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्स मध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा